आज 24 एप्रिल 2025 या दिवशी वळसंग या गावी, ज्या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श या गावाला लाभला, अशा या पवित्र भूमीच्या ठिकाणी आज ही जी विहीर आहे, या विहिरीला भेट देण्यासाठी आज आपल्याकडे माझ्या समाज भगिनी आणि बंधू या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांना मी विचारू शकतो की ताई, तुम्ही कुठून आला?
जय भीम बांधवानो, जय भीम सर्व बंधवांना, बहिणींना. बघा, आमची ओळख सांगते पहिल्यांदा. आम्ही संजीवनी शेखा गायकवाड, मुक्काम पोस्ट वडाळा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर इथून आले. मला खरोखरच मी हमेशा यूट्यूबवर पाहते की वळसंग गावात बाबासाहेबांनी विहिरीचं पाणी पिलं किंवा आता मला काय जास्त सुशिक्षित बोलता येत नाही, पण जसे आपले पहिले आजोबा त्यांनी ही विहीर बनवलेली आणि त्यांनी स्वतः पाणी पिले नाही, की त्यांनी असं ठरवलं की बाबासाहेब या विहिरीचं पाणी पिल्याशिवाय आम्ही पिणार नाही, असं मी इतिहास ऐकले. हमेशा मी यूट्यूबवर ऐकते, पण मला आज प्रत्यक्षात भेट द्यावी वाटली आणि खरोखरच मला कौतुक वाटलं की ती या वळसंग गावात या बांधवांनी, या माझ्या मुलांसारख्या असलेली या बाळांनी कितीही परंपरा जपली. मला खरंच कौतुक वाटलं आणि त्याबद्दल मी एक वंदन गीत घेते. आधी वंदन माझे गौतमा, आधी वंदन माझे गौतमा, बाबा भीमा फुले महात्मा, बाबा भीमा फुले महात्मा. डॉक्टर शाहीर वकील झाले, सरदिन सारे तुमच्या चरणाशी आले. डॉक्टर शाहीर वकील झाले, सरदिन सारे तुमच्या चरणाशी आले. सारे वंदित तुमची प्रतिमा, सारे वंदित तुमची प्रतिमा, बाबा भीमा फुले महात्मा, बाबा भीमा फुले महात्मा. जय भीम.
चला.